आणि यानंतरची बातमी नागपूरमधून आहे. नागपूरमध्ये अनिल देशमुखांच्या घरासमोर शरद पवारांच्या पक्षाला डिवचणारे बॅनर्स लागलेत. महाराष्ट्रानं ठरवला राष्ट्रवादीचा खरा वारसदार असा आशय या बॅनरवर देण्यात आलाय. याचा आढावा घेतलाय तुषार कोहळे यांनी.
नागपूरमध्ये अनिल देशमुख यांना डिवचणारे बॅनर अनिल देशमुख यांच्या घरापुढे लावण्यात आले. आपण बघू शकतो की महाराष्ट्राने ठरवला राष्ट्रवादीचा खरा वारसदार अजितदादा अशा प्रकारचे हे बॅनर होर्डिंग्स आपल्याला पाहायला मिळतात. नागपूर राष्ट्रवादी शहर अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांचे इथे फोटो देखील आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे राष्ट्रवादी पक्षाच्या अधिकृत लोकांनी लावलेले हे बॅनर आहे. आपण बघू शकतो जीपीए चौकामध्ये अनिल देशमुख यांचं हे घर आहे आणि अगदी घराच्या बाजूला अनिल देशमुख यांना डिवचणारे हे बॅनर आहे आणि 10 आमदारांना शुभेच्छा देणारे हे बॅनर आपल्याला पाहायला मिळतात. आणि महत्त्वाची गोष्ट की तिथे खाली जो मजकूर लिहिला की 10 आमदारांचेही वाली हे अजितदादा अशा प्रकारचा मजकूर लिहिण्यात आलेला आहे. कुठेतरी अनिल देशमुख हे स्वतःला विदर्भामधले राष्ट्रवादीचा किंवा शरद पवार गटाचे नेते समजत होते, मात्र आता दुसऱ्या फळीतल्या नेत्यांनी त्यांना डिवचण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि जो प्रकार मध्यंतरीच्या काळामध्ये काटोल विधानसभा मतदारसंघामध्ये घडलेला होता आणि त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी अनिल देशमुखांना हे डिवचणारे बॅनर सध्या नागपूरमध्ये चर्चेचा विषय बनले आहे. कॅमेरामॅन अतुल हेडेसह तुषार कोहळे, एबीपी माझा, नागपूर.